राज्यात निवडणुकीचा प्रचार प्रसार शिगेला पोहोचलेला आहे आणि येत्या वीस तारखेला निवडणूक होणार आहे. अशातच विविध पक्ष आपापला पक्ष समोर येईल आणि मतान आपलाच विजय होईल असं आखणी करताय. अशातच महत्त्वाचं गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीन विधानसभा क्षेत्र येतात. या संदर्भात आपण अधिक माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जयंतजी निमगडे सर, नमस्कार. महत्त्वाचं सर, आपण या ठिकाणी किमान वीस वर्षापासून पत्रकारिता करता आहात, यातली भौगोलिक परिस्थिती आणि आजचं राजकीय वातावरण आणि तीनही विधानसभाचं आपण कशा पद्धतीने बघता?
गडचिरोली जिल्हा हा शासनाच्या नजरेमध्ये आणि जनतेच्या पण नजरेत एक अविकसित जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. दोन हजार अठरामध्ये केंद्र शासनानं या जिल्ह्याचा आकांक्षित जिल्ह्यांमध्ये समावेश केला आणि तेव्हापासून शासनाचं या जिल्ह्याकडे विशेष लक्ष आहे. परंतु शासनाचे प्रयत्न पुरेसे आहेत असं मला वाटत नाही. याचं कारण असं की हा जिल्हा आत्ता आत्ता कुठे विकासाच्या दिशेनं वाटचाल करू लागलेला आहे, ही सुरुवात आहे. परंतु असे अनेक प्रश्न आहेत की जे म्हणजे ते बेरोजगारी असेल, उद्योग असेल किंवा दर्जेदार शैक्षणिक सुविधा असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, चांगले दळण चांगल्या दळणवळणाच्या सुविधा असतील, अशा अनेक समस्या किंवा प्रश्न या जिल्ह्याला भेडसावत असतात. अशा वेळी दोन हजार चोवीसची ही निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे असं मला वाटतं.
निवडणुकीच्या आधीच गडचिरोली जिल्ह्यामध्ये धनगर समाजासंदर्भात आरक्षणाचा हा विषय फार मोठा पेटला होता. आत्ताचे विद्यमान कॅबिनेट मंत्री यांनी सुद्धा विरोध दर्शवला होता. युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात महायुती विरोधातही आवाज होता. याकडे आपण कशा पद्धतीने बघता?
हे खरं आहे की धनगर समाजाला जेव्हा मुख्यमंत्र्यांनी अनुसूचित जमातीमधून आरक्षण देतो देऊ असं जेव्हा आश्वासन दिलं होतं त्यावेळी गडचिरोलीमध्ये महामोर्चा निघाला आदिवासींचा. मोर्चा हे एक निमित्त होतं, परंतु या मोर्चाच्या निमित्तानं म्हणजे धनगर समाजाला आरक्षण देण्याच्या विरोधात का होईना पण इथला आदिवासी समाज हा एकत्र आला आणि त्यांनी संघटितपणे धनगरांच्या आरक्षणाला विरोध केला. त्यामुळे ही सामाजिकदृष्ट्या जरी आदिवासींची एकजूट असली तरी आदिवासीसुद्धा वेगवेगळ्या पक्षांमध्ये विभागलेला आहे. त्यामुळे नेमकी आजची स्थिती म्हणजे आदिवासी नेमका कुणाकडे जाईल हे आज तरी आपण सांगू शकत नाही, पण बहुंश असं दिसते आजवरच्या निवडणुका निवडणुकींचा इतिहास पाहता की गडचिरोली जिल्ह्यातला आदिवासी समाज हा सातत्यानं काँग्रेसच्या बाजूने राहिलेला आहे असं चित्र यापूर्वीचं होतं.
प्रत्येक उमेदवार प्रचारार्थ कुठे ना कुठे आपले काही ना काही शब्द ठेवून जातो आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये pesha कायद्याची अंमलबजावणी पूर्ण होत नाही किंवा या ठिकाणी तीन पिढीचा पुरावा असल्यामुळे नागरिकांना पट्टा मिळत नाही कायमचा, अशा फार प्रश्न आजही अस्थिर आहे. अशा वेळी ज्या निवडणुका तोंडासमोर येतात त्यावेळी उमेदवार याच घोषणा करतात, परंतु आजपर्यंत कुठल्याही आज स्वातंत्र्याचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतरही त्या गोष्टी जशाच तशा आहेत. याकडे आपण कशा पद्धतीने बघतोय आणि या जे उमेदवार आहेत त्यापासून का हे काम वंचित राहिलं असेल असं वाटतं तुम्हाला?
विशेष <clears throat> असं आहे या बाबतीत की आजपर्यंतचे जेवढे काही उमेदवार म्हणजे निवडून आले, जे लोकप्रतिनिधी झाले, त्यांना आदिवासींच्या प्रश्नाबाबत फार आस्था दिसून आलेली नाही. त्याला लोकसुद्धा जबाबदार आहेत की लोक त्यांना भाबडेपणाने मतदान करतात आणि पुढे हे लोकप्रतिनिधी विसरून जातात. आता pesha कायद्याची गोष्ट आहे तर pesha कायद्या <clears throat> कायद्याची कठोर अंमलबजावणी झाली व्हावी अशी इथल्या आदिवासींची मागणी आहे, परंतु प्रत्यक्षात अनेक ठिकाणी pesha कायद्याची त्याला आपण म्हणू अवहेलना केली जाते की pesha कायद्यामधील तरतुदी धुडकावून अनेक निर्णय घेतले जातात. शिवाय आत्ता जो आपण तीन पिढ्यांच्या अटीचा जो मुद्दा काढला त्याच्यामध्ये असं आहे की ही गैर आदिवासींसाठी जी ती जी अट आहे वनपट्ट्याच्या संदर्भात, तर या संदर्भात सुद्धा लोकप्रतिनिधींचे प्रयत्न हे अतिशय तोकडे पडलेले आहेत असं मला वाटतं. इथे महत्त्वाचा विषय असा आहे की जनतेतून जोपर्यंत आवाज येत नाही आणि तो ती एकजूट मतदानाच्या माध्यमातून जोपर्यंत ती दाखवली जात नाही तोपर्यंत लोकप्रतिनिधी हे असेच आश्वासन देत राहतील आणि समस्या ज्या आहेत किंवा लोकांचे जे प्रश्न आहेत ते जैसे थे राहतील. त्यासाठी लोकप्रतिनिधींची आपला लोकांची जी एकजूट आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती मतदानाच्या माध्यमातून दिसणं अतिशय गरजेचं आहे.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये विपुल प्रमाणात साधन संपत्ती नैसर्गिक आहे आणि या ठिकाणी सिंचन असेल किंवा कुठल्याही शेतीविषयक असेल त्या आजही गोष्टी सामान्य नागरिकापर्यंत किंवा प्रशासनाकडून पोहोचल्या नाहीत. याला प्रशासन जबाबदार म्हणता येईल की लोकप्रतिनिधीचं दुर्लक्ष म्हणता येईल? काय वाटतं यावर आपल्याला?
यासाठी हे दोन्ही घटक जबाबदार आहेत. परंतु मधल्या काळामध्ये आपल्या म्हणजे गडचिरोलीचा जर विचार केला तर आपला चिचडोह बॅरेज झाला आणि कोटगल बॅरेजचं काम प्रगतीपथावर आहे. परंतु असे अनेक गावं आहेत अशी की ज्या ठिकाणी सिंचनाच्या सोयी उपलब्ध नाही आहेत. म्हणजे लोकांना केवळ कृषी पंपावर अवलंबून राहावं लागतं. म्हणजे ज्यांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती चांगली असेल ते कृषी पंप घेतात, परंतु मग उत्पन्नाच्या तुलनेत जर त्यांचं बिलच जास्त येत असेल तर ते सुद्धा परवडणारं नाही. अशा परिस्थितीत छोटे लहान लहान जे नाले आहेत त्यावर पूलकम बंधारे बांधून जर शासनानं जर ती व्यवस्था केली तर जमिनीतील ओलावा टिकून राहील, पाण्याची पातळी व्यवस्थित राहील आणि लोकांना दुबार पीक घेता येईल. या दृष्टीनं शासनानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि एकदा का लोकप्रतिनिधी निवडून आले, म्हणजे ते लोकप्रतिनिधी झाले की त्यानंतर जनतेचा दबाव
नसल्यामुळे
अस त्यांच्यावर असणं आवश्यक आहे. जोपर्यंत त्यांच्या मागण्यांसाठी लोकांचा दबाव येत नाही तोपर्यंत लोकप्रतिनिधी आणि शासन या गोष्टी करणार नाही, करत नाही असं मला वाटतं.
बऱ्याचदा आपण बघतोय जयंत सर की सध्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये रस्ते ही मागणी आणि रस्त्यामुळे जी खिडखिडपणा आहे त्यावर मोठ्या लोकांचा रोष आहे. मात्र यावर एवढी निवडणुका असेल किंवा प्रचार प्रसार असेल यावर कुठलाच उमेदवार बोलताना दिसत नाही. असं का तुम्हाला वाटतं का?
रस्त्यांची जी समस्या आहे ही विशेषतः आपला गडचिरोली आरमोरी रोड आणि इकडे आष्टी आलापल्ली रस्ता, या दोन रस्त्यांमुळे नागरिक त्रस्त आहेत. जड वाहतूक, लोहखनिज वाहतूक करणारे ट्रक्स त्या आलापल्ली आष्टी रस्त्यावरून येतात आणि त्यामुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. आत्ताचे जे विद्यमान मंत्री आहेत त्यांनी जर मनात आणलं असतं किंवा कमीत कमी त्या त्या रस्त्याला रस्त्यात जर काही रस्त्याच्या निर्मितीत, पक्क्या रस्त्याच्या निर्मितीत जर काही तांत्रिक अड अडथळे असतील, अडचणी असतील तर किमान काही कालावधीसाठी तरी त्या रस्त्याची दुरुस्ती करता आली असती, परंतु मंत्र्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही आणि शासनानेही दिलं नाही. आरमोरी गडचिरोली हा रस्ता आहे, या रस्त्याची सुद्धा अशीच बकाल अवस्था आहे. आणि काही अंतर्गत रस्ते आहेत जे जिल्हा मुख्यालयातून, तालुका मुख्यालयातून वेगवेगळ्या गावांना जातात, तर त्यांचं रुंदीकरण होणं आवश्यक आहे, कारण आता वाहनांची संख्या वाढली. अशा वेळी रस्त्यांचं रुंदीकरण हे व्हायला पाहिजे, परंतु ना लोकप्रतिनिधी करतात, ना संबंधित विभाग करतात ते, आणि ना शासनाच्या त्याकडे लक्ष आहे. त्यासाठी लोकांनी या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. परंतु होते असं नेमकं की लोकंसुद्धा आपापल्या पक्षाकडे आणि आपापल्या त्यांच्या आवडीच्या उमेदवाराच्या बाजूनं कुठलाही विचार न करता ते फिरत असतात. लोकांच्या समस्या घेऊन जोपर्यंत लोक म्हणजे रेटा लावत नाही तोपर्यंत ह्या समस्या जैसे थे राहतील.
महत्त्वाचं सर, आपण जर बघितलं तर गडचिरोली जिल्ह्याच्या फाळणीनंतर एकोणीसशे ब्याऐंशीला फाळणी झाली सव्वीस ऑगस्ट, त्यानंतर शिक शिक्षण असेल किंवा आरोग्य असेल हे आजही खेड्यापर्यंत पोहोचले नाही. या याबद्दल आपण कसं हे करता सर?
कसा आरोग्य <clears throat> विषय जो आहे हा जनतेच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असा विषय आहे. आता परिस्थिती अशी आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये डॉक्टर्स यायला तयार नसतात आणि आले तर फार काळ टिकत नाही. आणि एखाद्या म्हणजे आपण साधारणतः भामरागड एटापल्ली तालुक्यातील जर परिस्थिती पाहिली तर अलीकडच्या काळातल्या घटना आहेत किंवा दोन मुलांना ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे दोन मुलांचे मृतदेह खांद्यावर नेण्याची वेळ आली.
खांद्यावर न्यायची वेळ आली होती
एका गर्भवती महिलेला जे सी बीच्या सहाय्यानं तो नाला पार करावा लागला.
जेसीबीच्या सहाय्याने.
इतकी विदारक परिस्थिती जर असेल, ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे की लोकप्रतिनिधींच्या दृष्टीनं आणि शासनाच्या पण दृष्टीनं म्हणजे अत्यंत शर्मेची बाब आहे. या बाबीकडे, आरोग्यासारख्या गंभीर समस्येकडे जर शासन लक्ष देत नसेल तर नेमकं म्हणजे आरोग्य या जिल्ह्यातील जनता ही सुदृढ आहे असं आपण म्हणूच शकत नाही.
आपण आता आपण जर एवढ्यामध्ये जर बघितलं ना, पोलीस विभागानं गडचिरोली जिल्ह्यासाठीच पदभरती ही निर्मिती केलेली आहे आणि गडचिरोली जिल्ह्याच्याच युवांना प्राधान्य दिलेलं आहे. त्यासाठी त्यांनी खूप चांगलं प्रावीण्य मिळेल अशा पद्धतीने अकॅडमी निर्माण केलेली आहे. तर असेच प्रत्येक विभागाची पदनिर्मिती व्हायला पाहिजे असं वाटतं का आपल्याला?
नक्की नक्की असं वाटतं. आणि त्यासाठी स्वतंत्र जिल्हा निवड मंडळ हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या जिल्ह्यातील युवकांना इथे नोकरीला संधी मिळणार नाही. नुस केवळ पोलीस भरती झाल्यामुळे म्हणजे सर्वांना रोजगार मिळेल असं अजिबात नाही, कारण प्रत्येकजण त्या पोलीस भरतीचा जो काही त्याची ते पात्रतेचे निकष आहेत ते पूर्ण करू शकत नाही आणि प्रत्येकाच्या आवडीनिवडीसुद्धा वेगळ्या असतात.
ते पूर्ण.
कुणाला पोलीस व्हायचं असतं, कुणाला वनरक्षक व्हायचं असतं, कुणाला एखाद्या ठिकाणी कारकून व्हायचं असते, कुणाला अधिकारी व्हायचं असतं. तर अशा परिस्थितीत म्हणजे पोलीस भरतीमुळे बेरोजगारी, केवळ पोलीस भरतीमुळे बेरोजगारी दूर होईल असं अजिबात नाही. लोकां इथले जे सुशिक्षित बेरोजगार युवक युवती आहेत त्यांच्यामध्ये आधी तुम्हाला कौशल्य निर्माण करावं लागेल.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकांमध्ये परत एक मुद्दा समोर येतो आहे, तो म्हणजे ओबीसीचा. आजही ओबीसी बांधव त्यांचं आरक्षण निहाय बुचकाड्यात पडलेले आहेत आणि सध्या या संदर्भात आपण कसे पाहता?
असं आहे की मंडल आयोगानं ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षणाची शिफारस केलेली आहे, परंतु प्रत्यक्षात आपल्या जिल्ह्यात ते एकोणीस टक्के होतं. परंतु गेल्या सतरा अठरा वर्षापासून ते एकोणीस टक्के पण मिळत नाही, म्हणजे अलीकडे ते सहा टक्क्यावर येऊन ठेपलं होतं. तर त्याविरोधात ओबीसी समाजाने एकजूट दाखवून आंदोलनं केली, परंतु मूळ मुद्दा असा आहे की या ठिकाणी ओबीसींची जातनिहाय जनगणना होणं गरजेचं आहे. जोपर्यंत जातनिहाय जनगणना होणार नाही तोपर्यंत ओबीसींची नेमकी संख्या किती आणि त्यांना किती म्हणजे अडचणींचा सामना करावा लागतो, त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक उत्थानासाठी जर प्रयत्न करायचे असतील तर जातनिहाय जनगणना करून लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना आरक्षण देणं हे गरजेचं आहे. याच्यातला आणखी एक मुद्दा असा की काही लोकांनी pesha कायद्या कायद्याच्या माध्यमातून म्हणजे त्या तो काय कायदा समोर करून इथे आदिवासींना
प्राधान्य दिलं.
विरोध करण्याचं काही काम केलं होतं. परंतु मुळात मूळ विषय असा आहे की एक प्रयत्नही असा झाला की ज्या ठिकाणी म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक गैर आदिवासींची लोकसंख्या आहे त्या ठिकाणी ही जी नोकर भरती आहे ती इतर समाजातून करावी असा एक प्रयत्न झाला. त्याच्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती पण नेमण्यात आली होती. परंतु मूळ विषय यामध्ये असा होता की तुम्ही बिंदू नामावली कशी तयार करणार, म्हणजे बिंदू नामावली किंवा जे रोस्टर जे तयार होतं ते एखाद्या पदासाठी तयार होते, एखाद्या गावासाठी तयार होत नाही. म्हणजे पटवाऱ्याचं पद असेल ते त्या पदासाठी रोस्टर तयार होईल नाही का. मग त्या एका तुम्ही नेमकी बिंदू नामावली कशी तयार करणार हा एक प्रश्न होता. त्या प्रश्नाचं उत्तर कुणीही दिलेलं नाही आणि म्हणून ओबीसींचे जे प्रश्न आहेत किंवा त्यांच्या नोकर भरतीचा प्रश्न आहे तो तसाच रेंगाळलेला आहे.
आज आपण ज्येष्ठ पत्रकार jayant nimgade सर यांच्याशी संवाद केला आणि गडचिरोली जिल्ह्यातील राजकीय तसेच सामाजिक घडामोडीवर चांगलं विश्लेषण केलं. यानंतर आपण पुढच्या भागात बघूया दुसरे विश्लेषकासोबत की नवीन काही माहिती करता येईल आणि काय पूरक माहिती लोकांपर्यंत पोहोचवता येईल. तुर्तास धन्यवाद.